हाय फ्रेंड, आज आपण 35 इंचाच्या ब्लाऊजच्या पेपर कटिंग करणार आहोत. तर त्यासाठी मी इथून 15 इंच ब्लाऊजची उंची आहे, त्यात 1 इंच ॲड करून 16वर मार्किंग करते. नंतर ह्या ब्लाऊजचा छातीचा घेरा आहे 35. तर 35 छाती घेरा असेल तर 35 छाती घेरासाठी आपण मुंडा खोली 5.5 घेतो आणि जर मागचा गळा हा 10 असेल तर 10च्या खाली आपण शोल्डर 4.5 घेतो. मग शोल्डर हा मी 4.5 घेते, मुंडा खोली 5.5. 35च्या चौथा भाग म्हणजेच 8.75, 9 चौक 36 आणि माझी ही 35 आहे म्हणल्यावरती 8.75 आणि तिथून पुढे मार्जिन, शिलाई मार्जिन 2 इंच, शिलाई मार्जिन 2 इंच. नंतर कमरेचा चौथा भाग, कंबर उंची या ब्लाऊजची 30 आहे, मग 7 चौक 28, 7.5, 7.5 ह्याची कंबर उंची आणि अडीचचा टक्स घ्यायचा. आपण शिवतोय प्रिन्सेस ब्लाऊज, प्रिन्सेस ब्लाऊजला अडीचचा टक्स असतो आणि 2 इंच शिलाई मार्जिन. मग हे आपण जोडून घेऊयात, एकमेकाला जोडून घेऊ. हे आपण जोडून घेतला, हा झाला नॉर्मल पार्ट. आता ह्या गळ्यासाठी माझी पुढचा गळा हा, या ब्लाऊजसाठी पुढचा गळा 7 इंचाचा आहे, पुढचा गळा 7 इंच, तयार शोल्डर आहे 2.5 इंच. मग तयार शोल्डर घ्यायचा काढून 2.5 इंच, तिथून आपल्याला पुढचा गळा 7 इंच घ्यायचा आहे. हो का, दिसतंय का तुम्हाला? पुढचा गळा 7 इंच, पुढील गळा खोली 7 इंच. या ब्लाऊजसाठी अपेक्स उंची आहे 10 इंच, मग अपेक्स उंची 10 इंच, 10 इंचावरती खालून आपण हे करणार. मग आपल्याला ते 3.5 इंचावरती टक्स घ्यायचा आहे. मग 3.5 पासून ते अपेक्स उंचीपर्यंत आपल्याला जोडून घ्यायचं आहे, अपेक्स उंची आणि 3.5 इंच हे जोडून घ्यायचं. मग आपला टक्स हा 2.5 इंचाचा असतो, मग बरोबर 2 इंच इकडे घ्यायचं, दिसतंय, अर्धा इंचचा इकडून टक्स आणि 2 इंच बरोबर इकडून टक्स, असा हा झाला 2.5 इंचाचा टक्स. मग हा टक्स जोडून घ्यायचा, इथून 2 इंच 2.5 इंच, ओके. मग आपल्याला इथून प्रिन्सेस कटला 1 इंच बाहेरून घ्यायचं. हा ह्याला गळा असल्यामुळे, हा बंद गळा ब्लाऊज नाही आहे, गळा असल्यामुळे आपण त्याला बाहेरून घेतो. जर बंद गळा ब्लाऊज असेल तर 1 इंच आत घ्यायचं, बंद गळा ब्लाऊज नसेल तर 1 इंच बाहेर घ्यायचं. मग हे 1 इंचावरती मार्जिन घ्यायचं, असं 1 इंचावरती घेतलं की ह्याच्यात आपण 1 इंचावरती इथं अर्धा आणि 1 ह्या रेषेच्या निम्मे, ह्या रेषेच्या निम्मे इथे येते. मग इथून आपल्याला 2.75 इंच मार्जिन आणि ह्या रेषेच्या निम्मं इथं येतं. मग आपल्याला शेप देताना तुम्हाला मी दाखवते शेप कशा प्रकारे दिला जातो. दिसतंय तुम्हाला, मी शेप देते.
हा आतला शेप झाला आणि हा बाहेरचा शेप झाला. दिसतोय तुम्हाला शेप? शेप हा परफेक्ट आणि एकदम व्यवस्थित आला. हा शेप जर व्यवस्थित आला तर ज्यावेळेस आपण ब्लाऊज घालतो त्यावेळेस शोल्डर खाली येत नाही आणि परफेक्ट आपल्याला मुंड्यामध्ये हा ब्लाऊज बसला जातो. त्यामुळे नीट ड्राफ्टिंग बघा तुम्ही. काय प्रॉब्लेम वाटत असेल तुम्हाला तर मला कमेंटवरती फिक्स आणि नीट सांगा. आता शोल्डर उतरू नये म्हणून हे असा पार्ट घ्यायचा. ओके, ठीक आहे. आता आपण घेऊया पाऊण इंचाचे 2 टक्स. ओके, आता हा टक्स आपल्याला प्रिन्सेस कटचा ह्याला आपल्याला काय द्यायचा आहे, आकार द्यायचा आहे. तो असा घ्यायचा एकदम परफेक्टफुली. आकार हा चुकता कामा नये. जर प्रिन्सेस कटचा आकार चुकला तर ब्लाऊजला फिनिशिंग परफेक्ट येत नाही, म्हणून आकार हा असा द्यायचा. मग झाला हा असा परफेक्ट व्यवस्थित असा व्यवस्थित अशी ही ड्राफ्टिंग. त्यानंतर आपल्याला फ्रंट गळा कोणाला कसा कसा त्याला फिनिशिंग द्यायची आहे तसा आपण ह्याला फिनिशिंग द्यायची. हा झाला फ्रंट गळा. काय कोणाला अडचण असेल तर मला कमेंट करून कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर ड्राफ्टिंग समजली नसेल तर मी ते तुम्हाला पुन्हा एकदा व्हिडिओ काढून नक्कीच शेअर करेल. आता आपण याची कटिंग करूया. मग आपण बॅक पार्ट कसा कट करायचा मी ते तुम्हाला दाखवते. आता आपण बॅक आणि फ्रंट दोन्ही पार्ट हे वेगवेगळे करून घेणार आहोत, म्हणजेच आपण ह्याची कटिंग करणार आहोत. त्यासाठी हे व्यवस्थित आहे का बघा, नाहीतर कमी जास्त झालं तर बॅकचा पार्ट कमी आणि फ्रंटचा पार्ट कमी येईल. त्यामुळे व्यवस्थित कटिंग करायची. कटिंगमध्ये बिलकुल पण हलगर्जीपणा करायचा नाही. हा झाला फ्रंट पार्ट, फ्रंट, आणि हा झाला बॅक पार्ट. फ्रंट पेजचा पार्टचा आपल्याला हे जो आपण शेप दिला आहे तो शेप कट करून घ्यायचा, जेणेकरून मुंडा हा परफेक्ट बसतो, मुंड्यामध्ये काही प्रॉब्लेम येत नाही. आता हा बॅक पार्ट, बॅक पार्टला ज्यावेळेस आपण शिलाई मार्जिन काढतो त्यावेळेस ती फिनिशिंग व्यवस्थित बसण्यासाठी प्रिन्सेस ब्लाऊजला खालून 2 इंच, खालून 2 इंच आणि वरून अर्धा इंच हा कट मारून घ्यायचा.
जेणेकरून काही जणांना ब्लाऊजमध्ये फिटिंग येत नाही व्यवस्थित, एक पार्ट मोठा होतो, एक पार्ट छोटा होतो, तर त्यासाठी हा आपण जो एक्स्ट्रा 40 टक्स घेतलेला असतो तो कट करून घ्यायचा. त्यानंतर बॅकचा गळा किती होता माझा? 10.5 इंच, तर मी तो 10.5 इंच इथे घेते. बॅकचा गळा 10.5 इंच. तुम्हाला कसा डीप हवा आहे, किती नको डीप, मग तसं तुम्ही डीप जर हवा असेल जास्तीत जास्त 3 इंच किंवा 3.5 इंच, जसं जसा कोणाला लागतो मी 3 इंच घेते. ज्याला जसा डीप हवा आहे तसा तो तुम्ही घेऊ शकता, 2.5 3, तुमचं जसं परफेक्टनेस तुम्हाला जसं व्यवस्थित वाटेल तसं तुम्ही तो घेऊ शकता. मी इथे पानगळ्याचा शेप देते. मग ती गळा कट करून घ्यायचा. ओके, हा झाला बॅक पार्ट. आता फ्रंट पार्ट, फ्रंट पार्टची आपल्याला उरलेली कटिंग करून घ्यायची. मग त्यासाठी हा झाला प्रिन्स पार्ट आणि हे झाला आपला पट्टी. ज्यावेळेस आपण हे असं करणार, ही त्याची परफेक्ट अशी कटिंग. आता आपण घेऊयात बाहीची ड्राफ्टिंग. बाहीची ड्राफ्टिंग कशी करायची त्याचा व्हिडिओ आपण. तर आपल्याला आता बाही काढायची आहे ब्लाऊजची. तर बाहीसाठी आपण हा जो ब्लाऊजचा बॅक पार्ट आहे त्याचा मोंडा मोजायचा. या ब्लाऊजचा बॅक पार्ट याचा मोंडा बरोबर 11 येतोय. 11ला हा मोंडा, तर ह्या मोंड्यातून आपल्याला 1 इंच कट करायचा, आपल्याला 12 घ्यायचा. बाहीची लांबी आहे, बाहीची लांबी 10.5 आणि रुंदी ही 12. 10.5 लांबी आहे आणि त्यात 1 इंच ॲड करायचा. तर बाहीची लांबी आपल्याला 10.5 म्हणजे 11.5 आणि बाही रुंदी 12, 12च्या हाफ 6, 6 आणि 1.5 इंचा टक्स घ्यायचा, 1.5 इंच टक्स. ओके, मग हे एकमेकांना जोडून घेऊयात. बाही काढताना कधीही बाहीचा एक 3.5 इंचाचा बॉक्स कंप्लीट करून घेऊयात. मग इथून आपल्याला 3.5 इंच असे 3.5 इंच आणि असे 3.5 इंच हा बॉक्स. मग इथून आपल्याला जो मोंडा घेतला आहे आपण तो 10 इंच, 10 इंचमधनं 1.5 इंच इथं आपल्याला घ्यायचं आहे त्याचा टक्स म्हणजेच 8.5 इंचावरती. मग हे एकमेकाला जोडून घेऊयात.
ह्या टक्सपासून आपल्याला ह्या कॉर्नरपर्यंत एक रेष मारून घ्यायची आहे, ज्याने आपण ह्याला हे करू शकतो, काय म्हणतात त्याला, आपण त्याला शेप देणार आहोत. मग ह्याच्या निम्मे घ्यायचे, ह्याच्याही निम्मं घ्यायचं आणि ह्याच्याही निम्मं घ्यायचं. मग इथं 0.75 इंच, इथं 0.75 इंच असा शेप द्यायचा. मग शेप हा अशा प्रकारे द्यायचा, डायरेक्ट खूपच कमी नाही यायचं आणि खूपच फ्रंटलाही. हा झाला बाही शेप आणि ही झाली बाहीची ड्राफ्टिंग. खूप इझी आणि खूप सोपी, तुम्हाला समजली असेलच कारण ही खूप इझी आहे. आणि मग याची कटिंग करून घ्यायची. ही झाली बाही कटिंग. हा झाला बाहीचा शेप. कशी वाटली तुम्हाला आजचा पेपर कटिंग? आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये याच पेपर कटिंगवरून ब्लाऊज पीसवर कसे माप घ्यायचे आणि कशी कटिंग करायची हे मी तुम्हाला नक्कीच शेअर करेल. आवडलं असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Thank you.